नमस्कार. गेले 4 वर्षाहून अधिक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारी aai kuthe kay karte ही मालिका नेहमीच चर्चेत असते. अनेकदा मालिकेतील ट्विस्टमुळे नेटकरी ट्रोल करतात, पण तरी देखील aai kuthe kay karte मालिकेची लोकप्रियता टिकून आहे. सध्या मालिकेत अरुंधतीचा नवा प्रवास पाहायला मिळत आहे. गेल्या महिन्यात अरुंधतीचा दुसरा नवरा आशुतोषचं अपघाती निधन झाल्याचे दाखवण्यात आले. तेव्हापासून अरुंधतीचा पुन्हा खडतर प्रवास सुरू झाला आहे. पण या काळात सतत रडून अरुंधतीला म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरला खरे आयुष्यात एक गंभीर आजार झाला होता. पण मी त्या दरम्यान घरी गेले होते. 2 दिवस मला सुट्टी होती, कारण सतत रडून मला सेटवरच पॅनिक अटॅक आला होता. मी माझ्या बहिणीकडे गेली. या मालिकेत सारखं रडल्यामुळे मला हा अटॅक आला होता. एवढ्या गंभीर परिस्थितीतही मी माझी भूमिका उत्तमरित्या साकारत राहिली. हा क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. त्यावेळी माझी प्रकृतीही खूपच खालावली होती व माझे हातपाय देखील थंड पडले होते, असे तिने सांगितले आहे. येत्या 2 डिसेंबरला ही मालिका बंद होणार आहे. तर तुम्ही या मालिकेला मिस कराल का, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडीसाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.